जय गुरुदेव. कर्क राशी 2026 मध्ये बलवान तयार होणार आहे. जे लोक कर्क राशीला कमकुवत समजत होते आतापर्यंत, तर आता कर्क राशी 2026 मध्ये पूर्णपणे बलवान होणार आहे. आपण कर्क राशीचं 2026 प्रेडिक्शन बघणार आहोत टॅरोच्या माध्यमातून. टॅरो भविष्य काय सांगतंय 2026 मध्ये कर्क राशीसाठी बघूया मित्रांनो. चला पाहूया मित्रांनो, व्हिडिओ हा संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की 2026 तुमच्यासाठी काय सांगतं. कर्क राशीसाठी आपण 3 कार्ड काढणार आहोत. चला टॅरो गाईडलाईन, 3 कार्डाची गाईडलाईन तुम्हाला मी देतोय आज मित्रांनो. कर्क राशी, सर्वप्रथम तुम्ही जे आत्मपरीक्षण केले 2025 मध्ये, तो काळ पूर्णपणे आता तुमचा संपला आणि आता तुम्हाला तुमच्या आत्माना तुम्हाला बलवान होण्यासाठी 2026 मध्ये पूर्णपणे तयार केलेलं आणि आता तुम्ही रिंगणामध्ये पूर्ण लढण्यासाठी उतरलेले आहात. तर ह्या 2026 मध्ये तुमचं पैशा बाबतीत जे काय प्रॉब्लेम होतं, तुम्हाला जे काय तुम्ही मागच्या वर्षामध्ये मानसिक तणावामध्ये गेले होते कर्क राशीवाले, तर आता तुमच्यासाठी 2026 घेऊन आलंय, तुम्हाला भरभराटून देणार आहे, भरभरून तुम्हाला धन संपत्ती मिळणार आहे. 2026 मध्ये निर्णय घेता वेळेस आता जे तुम्ही 2025 मध्ये चुका केल्या त्या करू नका. 2025 मध्ये तुम्ही धीमे निर्णय घेतले, ह्या वेळेस धीमे नाही, फास्ट निर्णय घ्या. प्रत्येक गोष्टीला डिसिजन फास्ट घ्या, जेणेकरून तुमचं 2026 खूपच चांगल्या पद्धतीने जाणार आहे. मित्रांनो, कर्क राशीसाठी उपाय सांगतो मी. कर्क राशीवाल्यांना उपाय काय करायला पाहिजे? कर्क राशीवाल्यांनी दुर्गा मातेचा उपाय करा, दुर्गा चालीसा वाचन करा, पठन करा रोजची, जेणेकरून 2026 तुमचं खूपच चांगलं भरभराटीचं जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. आणि हे जनरल रीडिंग आहे, पर्सनली नाही. पर्सनली वाचन घेण्यासाठी मला DM करा मित्रांनो. चला, thank you, धन्यवाद.